Hello माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी दुःखद घटना, तुमच्यासाठी दुःखद घटना. आत्ताची महत्वाची न्यूज म्हणजे काय, लाडक्या बहिणींनो तुम्हाला सर्वात मोठा झटका बसणार आहे. पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत. पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, ही जी न्यूज आहे मी तुम्हाला सांगतो, थोडासा व्हिडिओ मोठा होतील पण लाडक्या बहिणींनो घाबरू नका. तुमचा भाऊ अजून आहे, तुमचा भाऊ तुमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवणार आहे आणि त्या मागण्या परिपूर्ण करून घेणार आहे. तर तुम्ही घाबरायचं काम नाही. फक्त तुम्ही तुमचं नाव चेक करा, खरंच तुमचं या लिस्टमध्ये अपात्र लिस्टमध्ये नाव आहे का तुम्ही चेक करा. कारण आतापर्यंत हा जो तेरावा हप्ता आहे जुलै महिन्याचा अजूनही काही महिला महिलांना अकाउंटमध्ये जमा झालेला नाही आहे. अशा पन्नास लाख महिला उरलेल्या आहेत, त्यांना जो मेसेज आहे तेराव्या हप्त्याचा अजून आलेला नाही आहे. काही महिलांना आज मिळाला हप्ता, मान्य आहे, पण अशा पन्नास लाख महिला अपात्र ठरणार आहे. ही माझी न्यूज नाही आहे बघा, ही साम टीव्हीची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, की पन्नास लाख बहिणी अपात्र ठरणार आहे. तर याला घेऊन आम्ही सरकारकडे मागणी पत्र देणार आहे किंवा निवडणुकीपर्यंतच लाडक्या बहिणींना पात्र ठरवलं आणि तुम्ही आता अपात्र ठरवणार का आहेत? तर आम्ही प्रश्न विचारणार आहे कोणाला, आपल्या सरकारला, की आमच्या लाडक्या बहिणींना निवडणुकीनंतर अपात्र का बरं ठरवणार, याचा जवाब विचारणार आहे, बरोबर. तर लाडक्या बहिणींना मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्यापैकी कोणाला जुलै महिन्याचा हप्ता मिळाला, बरोबर, आणि तुमच्यापैकी कोणाला जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, मला कमेंट बॉक्समध्ये टाका, तुमचा जिल्हा टाका, तुमचं नाव टाका, तुमचा हप्ता मिळालाय का नाही, तेरावा हप्ता मिळाला की नाही, मला कमेंट बॉक्समध्ये टाका. आता हे जे अपात्र ठरवणार आहे, का ठरवणार आहे, त्याचे निर्देशांक सुद्धा दिलेले आहेत. या लाडकींची पडताळणी होणार, म्हणजे जितक्याही लाडक्या बहिणी पात्र होत्या आहेत त्या सर्वांची पडताळणी होणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून पन्नास लाख गाळणार आहेत. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्वाची न्यूज आहे ही. जर न्यूज या लिस्टमध्ये जर तुम्ही असलं तर तुमचं मानधन पूर्णपणे बंद होणार आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून तुम्ही तुमचं नाव त्या लिस्टमध्ये आहे का, या कंडिशनमध्ये तुम्ही बसता का हे चेक करा, जेणेकरून तुम्हाला हा जो हप्ता आहे ऑगस्टचा, सप्टेंबरचा, ऑक्टोबरचा, नोव्हेंबरचा, डिसेंबरचा तुम्हाला मिळत राहील. बघा, तुमचं वय एकवीस पेक्षा कमी असेल आणि जास्तीत जास्त पासष्ट पेक्षा जास्त नको, या वयोगटातील महिलांनाच काय मिळणार आहे, पात्रता मिळणार आहे. पात्रता निकष पूर्ण होईल आणि त्यांना पंधराशे रुपये मिळतील. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तो एकवीसशे होईल, मान्य आहे, पण पन्नास लाख महिला अपात्र ठरतील, बरोबर, म्हणजे एकवीस पेक्षा कमी आणि पासष्ट पेक्षा जास्त नको. या लाडकींची पडताळणी होणार कधी, एकाच कुटुंबातील जास्त दोन पेक्षा जास्त लाभार्थी, म्हणजे एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असेल तर त्यांचं का होईल, अपात्र होईल. म्हणजे एका कुटुंबामध्ये एक समजा आई असेल आणि एक मुलगी असेल, या दोघींनाच मिळणार आहे. समजा तीस दुसरी मुलगी असली तर त्या मुलीला याचा फायदा होणार नाही. म्हणजे दोन पैकी या तिघींपैकी ज्यांना पाहिजे ते घ्या, तिसरीला मिळणार नाही. समजा सून असेल आणि सासू असेल, या दोघींना मिळेल. समजा अजून एक सून वाढली तर त्या सूनला मिळणार नाही. म्हणजे काय, एका कुटुंबामध्ये फक्त दोन महिलांनाच लाभ मिळणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर लाडक्या बहिणींनो, हा तुमच्यासाठी सर्वात मोठा झटका आहे की पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कोणत्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला आहे आणि कोणत्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला नाहीये. पण ज्याही बहिणी अपात्र ठरतील त्यांची मागणी आम्ही सरकारकडे करू आणि सरकारला त्या लाडक्या बहिणींना सुद्धा पात्र करावं लागेल, कारण लाडक्या बहिणी आहे तर सरकार आहे. निवडणुकीमध्ये जिंकले सरकार तुमच्यामुळे लाडक्या बहिणींनो, बरोबर. आणि आता निवडणूक संपल्यानंतर या लाडक्या बहिणींचा जर लाभ बंद केला तर आमच्या या लाडक्या बहिणी कधीच शांत बसणार नाही. जोपर्यंत त्यांना त्यांच्या हक्काचा मानधन मिळणार नाही तोपर्यंत माझ्या लाडक्या बहिणी शांत बसणार नाहीये. तर लाडक्या बहिणींनो, हा मेसेज, हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकार हे जे अपात्र करणाऱ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना अपात्र करणार नाहीत, फक्त पात्र करतील. हा, तुमचं वय तुम्ही ज्या निर्देशांक आखून दिले त्याच्यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला मिळेलच. ज्या महिलांना खरंच गरज नाही आहे त्या महिलांना काढून टाका, पण ज्या महिलांना गरज आहे त्या महिलांना इथे जो मानधन आहे तुम्ही द्यायला पाहिजे. सरकार, देवेंद्रजी फडणवीसजी सरकार, अजितदादा पवार आणि आपले एकनाथजी शिंदे सर, तुम्हाला सगळ्यांना म्हणू इच्छितो की ज्या बहिणींना या मानधनाची गरज आहे त्यांना मानधन द्या, ज्या बहिणींना गरज नाही त्यांचं मानधन काढून टाका. पण असं जर तुम्ही पन्नास लाख लाडक्या बहिणींना अपात्र ठरवणार तर त्या बहिणींनी जावं कुठं, ही मागणी मी तुमच्या सरकारकडे करतोय. माझ्या लाडक्या बहिणींना हा मोबदला मिळालाच पाहिजे अशी आमची मागणी आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, हा मेसेज तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी सरकारपर्यंत जातील आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला याचा लाभ मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.